आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चिंचोरे परिवाराने सामाजिक बांधिलकी जपत कैलासवासी पंढरीनाथ शंकर चिंचोरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने घेतले रक्तदान शिबिर. डांग सौंदाणे. डांग सौंदाणे येथे चिंचोरे परिवाराने सामाजिक बांधिलकी जपत आजोबा कैलासवासी पंढरीनाथ शंकर चिंचोरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. गावात नेहमीच सामाजिक व सांस्कृतिक कार्यात स्वतःला झोकून देत आपण समाजाला काही देणे लागतो हा उद्देश ठेवून कायम हिरिरीने भाग घेऊन कार्यक्रम पार पाडत असतात. दिनांक आठ रोजी सकाळी आठ वाजता अण्णाश्री लॉन्स येथे प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी श्री क्षेत्र कपालेश्वर येथील मठाधिपती हरिभक्त पारायण पोपटनाना महाराज यांचे प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेवा ब्लड बँक मालेगाव यांच्या संयुक्त सहाय्याने त्रेपन्न बॅग रक्त हे गावातील तरुण व नातेवाईक यांनी दान केले. या कार्यक्रमानिमित्त गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात व परिसरात नेहमी सामाजिक व सांस्कृतिक कार्यात स्वतःला झोकून देत आपण समाजाला काही देणं लागतो हा उद्देश ठेवून कायम हिरिरीने भाग घेत कार्यक्रम पार पडत असतात. दिनांक आठ रोजी सकाळी अकरा वाजता अण्णाश्री लॉन्स येथे प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी श्री क्षेत्र कपालेश्वर येथील मठाधिपती हरिभक्त परायण पोपटनाना महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सेवा ब्लड बँक मालेगाव यांच्या संयुक्त सहाय्याने त्रेपन्न बॅग रक्त हे गावातील तरुण नातेवाईक यांनी दान केले. या कार्यक्रमानिमित्त गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे.